पगार जर तुम्ही अपहार म्हणत असाल, भ्रष्टाचार म्हणत असाल, तर तुमची डोकी तपासण्याची गरज आहे. पोलीस निश्चितपणे आपल्याला सहकार्य करतील. पोलिसांचा नियम आहे, आलेला कोणताही गुन्हा दाखल करून घेतला पाहिजे, परंतु पोलिसांचा असाही नियम आहे, दाखल झालेल्या गुन्ह्याची चौकशी केल्याशिवाय आरोपीच्या विरुद्ध कुठलीही कारवाई नाही केली पाहिजे. म्हणून करता या ठिकाणचे कर्तव्यदक्ष डीवायएसपी कबाडे साहेब असतील, कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक बनसावले साहेब असतील, यांना मी जाहीरपणाने विनंती करतो की आपण दाखल असलेल्या गुन्ह्याची पुन्हा एकदा शहानिशा करा. दाखल असलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगानं निश्चितपणे तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडतात, तुमच्या कर्तव्याबद्दल आम्हाला यत्किंचित शंका नाही, परंतु या पुढच्या काळात देखील कर्तव्याचा भाग पार पाडत असताना त्याची पूर्णतः शहानिशा झाली पाहिजे, पूर्णतः चौकशी झाली पाहिजे आणि मगच पुढचं पाऊल तुम्ही उचला. एक खोटा गुन्हा दाखल करून एखाद्या माणसाला बदनाम करण्याचं षडयंत्र जर रचलं जात असेल तर पोलिसांनी कदापि त्याचा मधला दुवा व्हायचं काम नाही. पोलिसांचा वापर करून पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सोपल साहेबांच्या बद्दलची अशी निंदा नालस्ती करणारी यंत्रणा जर कार्यरत असेल तर त्या यंत्रणेला भविष्यात सडेतोडपणाने उत्तर द्यायचं आहे. कालचा बंद उत्स्फूर्त होता, आजचं धरणं आंदोलनाचं नियोजन होतं, पण याच्या पुढच्या काळात वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन आपल्याला करायचे आहे. अपहाराचा रकमेचा उल्लेख या ठिकाणी फिर्यादीत आहे. कोट्यावधीचा अपहार म्हणता यावा म्हणून 1 कोटी 5 लाख रुपये. मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की सोपल साहेब, सुधीर भाऊ पशुपक्ष्यांवर प्रेम करतात, त्यांच्या कुत्र्याचा खर्च सुद्धा तेवढा असतो. 1 कोटी 5 लाखाचा आकडा आणला कुठून तुम्ही? राहता राहिला प्रश्न सोपल साहेबांच्या बद्दल 1985 पासून आज आहेत, अनेक विरोधक या बार्शी तालुक्यात आले गेले, परंतु कुणीही अपहार, भ्रष्टाचार असा आरोप केला नाही, एखादाही गुन्हा दाखल झाला नाही. सोपल साहेबांनी त्यांच्या राजकीय जीवनात एक गुंठाभर जमीन बार्शी तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यात, महाराष्ट्रात, भारतात, देशात, जगात कुठेही घेतलेलं नाही आणि चंद्रावर तर नाहीच नाही. मग अशा माणसाच्या बाबतीत आरोप करत असताना अशा माणसावर आरोप करून त्याचं राजकीय करिअर, त्याच्या राजकीय कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या माणसांची मला या ठिकाणी चीड निर्माण होते. या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे, परंतु सोपल साहेबांच्या वारंवार सूचना आहेत की बाबा शांततेच्या मार्गाने, कायदा सुव्यवस्थेच्या मार्गाने या आंदोलनाला सामोरं गेलं पाहिजे. लोकांच्या मनातला संताप त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने व्यक्त झाला पाहिजे. निश्चितपणे लोकशाही मानणारे आपण कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी जमा झालेली आहे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बळीराजाला सुखावणारे दिवस पावसाच्या निमित्तानं आलेले आहेत आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची अडवणूक होता कामा नये म्हणून करता आंदोलनाची वेळ आटोपती घ्या असा मेसेज सोपल साहेबांचा असल्यामुळं आपण त्या ठिकाणी आंदोलनाची वेळ आटोपती घेतोय. 5 वाजेपर्यंत निश्चितपणे आपल्याला बसायचं नाही. अवघ्या अर्धा ते पाऊण तासात आपण आंदोलन संपवणार आहे. परंतु हे आंदोलन संपवण्यापूर्वी या ठिकाणी आपल्याला गावाकडे गेल्यानंतर पारावर बसून घरोघर सांगावं लागणार आहे. या सरकारची त्या ठिकाणी वृत्ती सांगावी लागणार आहे, या सरकारची प्रवृत्ती सांगावी लागणार आहे. हे सरकार ना शेतकऱ्याचं आहे, ना शेतमजुराचं आहे, ना कष्टकऱ्यांचं आहे, ना पगारदार नोकरांचं आहे, ना आमदारांचं आहे. हे सरकार कुणाचंच नाही. या सरकारची वाटचाल हुकुमशाही पद्धतीने चाललेली आहे. एखादा आमदार जर आपल्या सोबत येत नसेल, एखादा आमदार जर आपल्या सोबत भविष्यात येणार नसेल तर त्या आमदाराचं राजकीय चारित्र्य हनन करायचं, या पद्धतीने हा गुन्हा दाखल करण्याचं काम झालंय. हा गुन्हा दाखल करत असताना राज्याचे सहकार मंत्री, जिल्ह्याचे रहिवासी सुभाष देशमुख यांचं त्या ठिकाणी पोलीस ठाण्यावर प्रेशर होतं. यांनी दबाव आणून हा गुन्हा दाखल केल्याची माहिती सगळ्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलेली आहे. ज्या सुभाष देशमुखांनी शेतकऱ्याच्या उतारावर कर्ज काढून लोकमंगल कारखान्याला त्या ठिकाणी भागभांडवल निर्माण केलं, त्या सुभाष देशमुखांनी दिलीप सोपलांवर 1 कोटी 5 लाखाचा गुन्हा दाखल केला. किती विपर्यास्त आहे, किती त्या ठिकाणी डोक्याला चीड आणणारी घटना आहे. एकीकडे लोकांच्या सभासदांचे उतारे गोळा करायचे, विश्वासानं दिलेल्या उतार्यावर बँकांची कर्ज काढायची आणि स्वतःच्या कारखान्याचं भाग भांडवल तयार करायचं. दुसरीकडे कर्मचाऱ्याला दिलेला पगार त्या ठिकाणी त्याच्याबद्दल तुम्ही अपहार केला म्हणून गुन्हा दाखल करायचा. वा रे बट्ट्या, दिवस सगळ्याचे येत असतात, ऊन पाव सावलीचा खेळ असतो. काही दिवस त्या ठिकाणी आमचे उन्हातले असतील, तुमचे सावलीतले असतील, पण निश्चितपणानं सांगतो, सत्तेच्या जोरावर सुडाचं राजकारण जर करणार असाल तर भगवंत जागा आहे. या बार्शीचा भगवंत जागा आहे. सोपल साहेबांच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत कटकारस्थाने केली, कूटनीत्या केल्या, त्या माणसाला त्या ठिकाणी भगवंतानं थारा दिला नाही. म्हणून करता त्याचं प्यादा असणाऱ्या बार्शीतल्या माणसाला देखील मला सांगायचं आहे की बिचाऱ्या, तुला तुझं राजकीय अस्तित्व जर सांभाळायचं असेल तर एखाद्याचं राजकीय अस्तित्व नेस्तनाबूत करून तू कधीच राजकीय अस्तित्व सांभाळू शकणार नाही. तुझं डिपॉझिट आयुष्यभर जप्त होणार आहे. तुझ्यात जर धमक असेल तर या आंदोलनाच्या निमित्तानं मी खुला आणि जाहीर आवाहन करतो, मिरगणे, तुझ्यात राजकीय धमक असेल तर प्रशासक पदाचा राजीनामा दे, निवडणूक लाव आणि हिंमत असेल तर निवडणूक लढवून दाखव. रडीचा डाव खेळू नकोस. नगरपालिकेची निवडणूक लढवली, नगरपालिकेत बेछूट आरोप केले, नगरपालिकेच्या विविध योजनांच्या बाबतीत त्या ठिकाणी चौकशा लावल्या, काय साध्य झालं? मोठमोठ्या वल्गना केल्या, पाणी पुरवठ्याच्या योजनात भ्रष्टाचार झाला, अमक्यात भ्रष्टाचार झाला, तमक्यात भ्रष्टाचार झालं, काय? बदल हा नैसर्गिक स्थायी भाव असतो. आम्ही बदल स्वीकारला, मतदारांनी आम्हाला विरोधी पक्षात बसवलं, विरोधी पार्टीला सत्तेत बसवलं, पण तुझं अस्तित्व काय? तुझा एक नगरसेवक निवडून येऊ शकला नाही का? डिपॉझिट त्या ठिकाणी त्यांना वाचवता आलं नाही. ही तुमची राजकीय लायकी. आणि राजकीय लायकी नसणाऱ्या माणसानं सोपल साहेबांवर बेछूट आरोप करायचे, सोपल साहेबांना बदनाम करण्याच्या हेतून काम करायचं. या बार्शी तालुक्यात ह्यांना कोणीतरी कानमंत्र दिलाय की म्हणे बार्शी तालुक्यात सोपल साहेबांचा राजकीय गट संपल्याशिवाय तुम्हाला अस्तित्व मिळणार नाही. अरे अशाने गट संपत असतो?
अशा गट संपत असतो का? या ठिकाणी मला तुम्हाला आव्हान द्यायचं मिरवेने की तुमच्यात धमक असेल तर पुन्हा एकदा मी उच्चार करतोय, पुनरुच्चार करतोय की तुमच्यात जर खरा स्वाभिमान असेल, तुम्ही जर एका बापाची औलाद असाल तर प्रशासक पदाचा राजीनामा द्या आणि कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लढवा आणि मग बघू मैदानात, मग बघू काय होतंय ते. तुम्हाला उमेदवार जरी मिळाले तरी मी माझा राजकीय संन्यास घेईन, तुम्हाला उमेदवार मिळाले तरी मी माझा राजकीय संन्यास घेईन. सोपल साहेबांच्या कशाला वाटत जात आहे? सोपल साहेबांवर जो काही गुन्हा दाखल झाला त्या संदर्भानं ज्यावेळेस पत्रकारांनी आणि आम्ही लोकांनी सोपल साहेबांना कल्पना दिली की साहेब असा असा तुमच्यावर गुन्हा दाखल झालाय, साहेब म्हणले काय गुन्ह्याचं स्वरूप आहे ते मला आधी सांगा. मी म्हणलं साहेब तुम्ही नोकर भरती केली आणि नोकरांना पगार दिला म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल झालाय. हरकत नाही म्हणजे मी जेलमध्ये जायला तयार आहे. जर मी कोणाचे प्रपंच उभे करण्याच्या कामात जर मला शिक्षा होणार असेल तर मी ते आनंदाने भोगेन. तुमच्यासारखं चुलीत पाणी ओतण्याचं काम करणार नाही, चुलीत पेटवण्याचं काम करेन, असा सोपल साहेबांचा मेसेज होता. त्या ठिकाणी अशा संकटाने डळमळणारा आमचा नेता नाही, आनंदाने कधीच हुरळला नाही, अपयशाने कधीच खचला नाही असा आमचा नेता आहे आणि त्याचे आम्ही त्या ठिकाणी बहादर कार्यकर्ते आहोत. माझं तुम्हाला उघडपणानं आव्हान आहे, या निमित्तानं, या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं मागणी करत असताना मी एवढंच सांगतो, या सगळ्या गुन्ह्याच्या अनुषंगानं जे काही राजकीय लागेबांधे आहेत त्याची शासनामार्फत चौकशी झाली पाहिजे. निश्चितपणानं आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, न्यायव्यवस्था आम्हाला न्याय देणार आहे, परंतु या ठिकाणी भविष्यात तालुक्यात त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका जरी कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, हे सांगण्यासाठी हे निषेध आंदोलन या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. आणि हे आंदोलन या ठिकाणी चालवत असताना भविष्यातल्या आंदोलनाची आपली दिशा ठरणार आहे. त्या ठिकाणी भविष्यातलं आंदोलन करत असताना आदरणीय तालुका अध्यक्ष प्राध्यापक नंदकुमार काशीसर यांच्या सूचनेप्रमाणे शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची कुठलीही अडवणूक न होता, नागरिकांची कुठलीही अडवणूक न होता आंदोलनाची दिशा त्या ठिकाणी ठरणार आहे. मग या आंदोलनामध्ये आपल्याला धरणे आंदोलनाच्या निमित्तानं पुढे जात असताना भविष्यात कोणत्या पद्धतीचे आक्रमक आंदोलन करायची असतील, आंदोलन करत असताना सामान्य नागरिकाला वेठीस न धरता भविष्यातलं आंदोलन असेल जेल भरो. कोण कोण तयार आहे जेल भरो मध्ये जायला? हात वर करा. सोपल साहेबांच्या विरोधात जो खोटा गुन्हा दाखल झाला त्याच्या विरोधात आपण सगळ्यांनी जेलमध्ये बसायचं, सोपल साहेबांना नाही बसायचं. का तर सोपल साहेबांनी लोकहिताचं काम केलं, विकासाचं काम केलं, लोकांच्या चुली पेटवण्याचं काम केलं आणि त्याचं प्रायश्चित्त जर भोगायचं असेल तर ते आपण भोगू, सोपल साहेबांपर्यंत ती वेळ द्यायची नाही. म्हणून करता जेल भरो आंदोलनाला तयारी सगळ्यांची ठेवा. याच्या पुढचं आंदोलन त्या ठिकाणी जे काही ठरेल त्या आंदोलनात सहभागी व्हायची तयारी करा. या ठिकाणी या निमित्तानं मला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे. या रोजंदारी कर्मचाऱ्यामध्ये 101 कर्मचाऱ्यात वैरागचा निलाखी नावाचा एक कर्मचारी होता.
त्या कर्मचाऱ्याला बेकायदेशीरपणे मिरगणे प्रशासक म्हणून त्या संस्थेवर आल्यानंतर त्यांनी कामावरून कमी केलं आणि त्या कामावरून कमी केल्यामुळं आणि मिरगणेच्या जाचामुळं, त्रासामुळं त्या निलाखीने आत्महत्या केली. दुर्दैवी घटना आहे मित्रांनो. त्या ठिकाणी दारात एखादा आपण जेवतोय आणि एखादा कुत्रा जरी आला तरी आपण चतकुरभर कोरभर भाकरी देतो, परंतु आपण पोट भरून जेवत असताना एखादा आपला सहकारी कर्मचारी जर उपाशी पोटी मरत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ढेकर देऊन त्याच्या समोरून निघून जाता, ही तुमची प्रवृत्ती. त्या ठिकाणी तो भुकेनं व्याकुळ झालेला कर्मचारी त्यानं वैरागच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयामध्ये आत्महत्या केली. त्याची जबाबदारी लवकरात लवकर त्या ठिकाणी तुमच्यावर निश्चित होणार आहे. वेळ थोडासा जातोय, यंत्रणा तुमच्या हाताशी असल्यामुळे त्या ठिकाणी निश्चितपणे आम्हाला दाद देत नसली तरी आम्ही न्यायव्यवस्थेच्या मार्गाने तुम्हाला गजाआड केल्याशिवाय राहणार नाही, हा देखील इशारा मी या ठिकाणी. अनेक वक्त्यांनी त्या ठिकाणी बोलताना उल्लेख केला. मगाशी आमचे सहकारी नाना आगलावे यांनी बीआयटीचं सांगितलं, यांचं कर्तृत्व पहा. हे भगवंत अभियांत्रिकी विद्यालय काढत असताना सोपल साहेबांनी काय मदत केली ही तुमच्यात जर धमक असेल तर पांडे चौकातल्या सभेत सांगायचं, नसेल तर मी सांगतो. एखादं युनिट, एखादं कॉलेज वार्षिक उभारतंय म्हटल्यानंतर त्याला काय मदत केली पाहिजे म्हणून सोपल साहेबांनी तुम्हाला मदत केली, त्या बदल्यात तुम्ही ते कॉलेज काढलं आणि विकलं, हे तुमचं कर्तृत्व. आणि आयत्या पिठावर रेगोट्या मारत तुम्ही संस्थेत येऊन राहिला. या ठिकाणी सोपल साहेबांच्या बाबतीत गेली 3 वर्ष झालं मिरगणे हा सोपल द्वेषानं पछाडलेला माणूस आहे, जळाऊ लाकडाची वकार आहे. 3 वर्ष झालं हा माणूस फक्त आणि फक्त सोपल द्वेषापोटी कुठे अडकवता येतंय, कुठे अडचणीत आणता येतंय हा प्रयत्न करतोय. मग ते राज्य शासनाचं पाणी पुरवठा खाता असेल, बार्शी नगरपालिका असेल, मार्केट कमिटी असेल, संतनाथ कारखाना असेल, या सगळ्यामध्ये हा प्रयत्न करून करून थकला. आणि आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भाने त्या ठिकाणी हायकोर्टात तारीख आहे म्हटल्यानंतर घाई घाई काल त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. हे सगळं लोकांना कळतंय, लोकांना कळण्या इतपत लोक दूधखुळी राहिलेली नाहीत. पण मला या ठिकाणी सांगायचं आहे, नारकर साहेबांनी मागाशी अत्यंत संयमाच्या भाषेत संयमाची शिकवण देत त्या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. नारकर साहेब त्याच्या फिर्यादीमध्ये जे मुद्दे आहेत त्या फिर्यादीच्या मुद्द्यामध्ये त्या ठिकाणी लेबर कोर्टामध्ये असणारा कामगारांचा मुद्दा आहे, त्या ठिकाणी दुसऱ्या कोर्टामध्ये असणारा त्या ठिकाणी जागेचा मुद्दा, अतिक्रमणाचा मुद्दा आहे, त्या ठिकाणी हायकोर्टात असणारा त्या ठिकाणी कर्मचाऱ्याच्या पगाराचा मुद्दा आहे. या सगळ्या मुद्द्यांचा आपण उहापोह करत असताना याच भाजप सरकारनं सहकार मंत्र्यांनी त्या ठिकाणी मार्केट कमिटीची चौकशी लावली होती. ती चौकशी त्या मुद्द्याच्या आधारे झाली आणि प्रशासक मंडळ त्या ठिकाणी नेमण्यात आलं, संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलं. भविष्यात त्यांना तोंडावर पडायची वेळ आली. हायकोर्टात यांनी यांची याचिका विड्रॉ केली, त्या याचिकेतले मुद्दे आणि फिर्यादीतले मुद्दे एक आहे. मग मला सांगा, त्या ठिकाणी नॅचरल कॉमन सेन्स असणाऱ्या, स्ट्रॉंग कॉमन सेन्स म्हणजेच कायदा माहीत असणाऱ्या माणसांनी देखील त्या ठिकाणी सांगावं, जर हे मुद्दे हायकोर्टामध्ये, विविध कोर्टामध्ये चालू असतील तर त्याच्यावरून फिर्याद दाखल होऊ शकते का? हरकत नाही, फिर्याद दाखल करणं हे पोलिसांचं काम असतं. आलेल्या प्रत्येकाची फिर्याद दाखल केलीच पाहिजे, परंतु दाखल झालेल्या फिर्यादीची चौकशी अंती, तपासाअंती पुढची प्रक्रिया अवलंबली पाहिजे. म्हणून करता या ठिकाणी उपस्थित असणारे डीवायएसपी आणि मनसावले साहेबांना माझी विनंती आहे की या ठिकाणी लोकांचा गेल्या 2 दिवसापासून आपण उद्रेक पाहताय, संताप पाहताय. सोपल साहेबांनी आयुष्यभर स्वतःच्या प्रपंचाचा विसर पाडून स्वतःला त्या ठिकाणी मूल बाळ, पत्नी या कौटुंबिक सुखाचा, भौतिक सुखाचा त्या ठिकाणी त्याग करून सोपल साहेबांनी फक्त बार्शी तालुक्यासाठी काम केलं. 1985 पासून ते अव्याहतपणे काम करतायत. अनेकांना त्यांनी नोकऱ्या दिल्या, अनेकांना रोजगाराच्या संधी दिल्या, अनेकांना त्या ठिकाणी त्यांच्या पोटाला भाकरी दिली. असा माणूस कर्मचाऱ्याच्या पगारात भ्रष्टाचार करत असतो का हो? कर्मचाऱ्यांना दिलेला पगार हा त्यांच्या अकाउंटवर पडलेला आहे, त्यांच्या खात्यावर पडलेला आहे आणि तो पगाराचा अपहार झाला म्हणून गुन्हा दाखल, खरोखरी चीड आणणारी घटना आहे. म्हणून करता मला सांगायचं की सोपल साहेबांनी ज्या तडफेनं, ज्या तळमळीने या तालुक्यात काम केले, ती तळमळ पाहून गेल्या 2 दिवसापासून संपूर्ण तालुक्यात एक चीड, एक संतापाची लाट त्या ठिकाणी उसळलेली आहे. परंतु या संतापाला संयमाचा आवेग पाहिजे आणि संयम आणि कायदा आणि सुव्यवस्थेची शिस्त बाळगून भविष्यात आपल्याला हे आंदोलन यापुढे कंटिन्यू करायचं आहे. या परिस्थितीत या निमित्तानं मला आणखीन एक सांगावं असं वाटतं की कोणीही त्या ठिकाणी या गुन्हा दाखल झाल्यामुळं खचून जाणाऱ्यापैकी आपण नाही. सोपल साहेबांवर झालेला गुन्हा त्या ठिकाणी आपण जेल भरो आंदोलनाच्या निमित्तानं तुमच्या माझ्यासारखा कार्यकर्ता जेलमध्ये जाऊन या सरकारला सांगेन की बार्शी तालुक्यातले हजारो कार्यकर्ते सोपल साहेबांच्या दाखल झालेल्या गुन्ह्याच्या निषेधार्थ जर जेलमध्ये जात असतील तर त्या ठिकाणी सोपल साहेबांचा दोष काय? म्हणून करता आज धरणे आंदोलनाच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. सोपल साहेबांची स्वतःची त्या ठिकाणी आंदोलन करते म्हणून सर्वांना विनंती आहे की सुगीचे दिवस येणाऱ्या काळात आहेत, पावसाचे दिवस आहेत, लवकरात लवकर आंदोलन संपवून कोणत्याही कार्यकर्त्याची गैरसोय होता कामा नये याची काळजी घ्या. या ठिकाणी डीवायएसपी कबाडे साहेब, पोलीस निरीक्षक मनसावले साहेब आणि नायब तहसीलदार भोई साहेब हे या ठिकाणी निवेदनाचा स्वीकार करण्यासाठी, आंदोलनकर्त्याच्या वतीनं जे निवेदन देण्यात येत आहे याचा स्वीकार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वात शेवटी या आंदोलनाचे संयोजक तालुक्याचे अध्यक्ष प्राचार्य नंदकुमार काशीद सर यांचं मनोगत व्यक्त होईल. मनोगतानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले सुधीर भाऊ सोपल, विलासप्पा रेणके, प्रशांत कटले या सर्वांच्या उपस्थितीत आपण निवेदन या ठिकाणी प्रमुख अधिकाऱ्यांना देणार आहे, त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करणार आहे. हे निवेदन देत असताना मला या ठिकाणी निवेदनामध्ये काय मागण्या आपण केलेल्या आहेत याचं वाचन देखील अध्यक्ष साहेब आपल्या भाषणात करतील. सर्वात शेवटी होणारं तालुका अध्यक्ष प्राचार्य नंदकुमार काशीद सर यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो.